नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्त्री जन्मा ही तुझी कहाणी या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. जन्माला येताच मुलगी असण्याची टोचणी चालू होते आणि ही गाठ आयुष्यभरासाठी तिच्यासोबत बांधली जाते. सगळ्या गोष्टींवरून फक्त तिलाच बोललं जातं आणि मुलगी म्हणून जन्माला आल्यामुळे तिला सतत मुलांसोबत तोललं जातं. आई वडिलांकडे परक्याचं धन म्हणून वाढवलं जातं आणि नवऱ्याकडे परक्याची पोर म्हणून हिनवलं जातं. पण पण या सगळ्यांमध्ये तिचं मत कुठं पाहिलं जातं? तिला तर प्रत्येक वेळेस फक्त गृहीत धरलं जातं, फक्त गृहीत धरलं जातं. ऐक स्त्री जन्मा तुझी कहाणी. फार प्राचीन परंपरा आहे या देशाला. या देशात तुझे स्थान काय? या प्राचीन काळातील ज्या कथा ऐकायला मिळतात त्यात हे स्त्री जन्मा म्हणे तुला आदराचे स्थान होते. ऋषीमुनींबरोबर त्यांच्या धर्मकन्या धर्मपत्नीही वेदविद्यांचा अभ्यास करत. विद्वानांच्या सभेतील मैत्रेयी, गार्गी, कात्यायनी यांच्या विद्वत्ता प्रचूर चर्चांच्या कथा वाचायला मिळतात. प्रत्यक्ष रणांगणावर आपल्या युद्धकलेतील नैपुण्य दाखवणारी कैकई रामायणात भेटते. पण स्त्रीजन्मा या मोठेपणाच्या कथा एवढ्याच. यापुढे तुझ्या वाटेला आला केवळ बंदिवास. भटका माणूस स्थिर राहू लागला, शेती करू लागला, त्याने घर बांधले आणि हे स्त्रीजन्मा तुझी वेगळी कहाणी सुरू झाली. त्याने शिकार करायची, तू ती रांधायची. तुला गृहस्वामी स्वामिनी म्हणून गौरवता आणि घरात डांबता. लहान असताना पित्याच्या आज्ञेखाली तू होतीस, मोठी झाल्यावर पतीच्या धाकाखाली आणि वार्धक्यात पुत्राच्या मर्जीनुसार तुझे जगणे सुरू झाले. हे स्त्रीजन्मा, वर्षानुवर्षे असे हे तुझे जगणे होते. तुला मान नाही, विचार नाही, मत नाही. तू नुसते राबायचे, कष्टायचे. तुझ्यावर मालकी पुरुषाची. त्याला वाटेल तेव्हा तो तुला तुझा लिलाव करू शकतो, तुला घराबाहेर काढू शकतो. हे पुराण काळापासून चालू आहे. अहिल्या, तारामती, द्रौपदी यातच होरपळून निघाल्या. हे स्त्रीजन्मा, या तुझ्या गुलामीच्या काळाला भेदण्यासाठी काही पुरुषच पुढे आले. महात्मा फुले स्त्रियांना शिकवण्यासाठी.
आपल्या पत्नीला शिकवले. आगरकरांनी स्त्रियांचे हक्क सुधारकांतून मांडले. महर्षी कर्वे यांनी स्त्रियांसाठी आश्रम काढला. स्त्री शिकू लागली, ज्ञानी झाली, कर्तबगारी गाजवू लागली. आपले घर सांभाळताना, आपली कामगिरी बजावताना आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना घडवत राहिली. म्हणून म्हणून तर महात्माजींनी म्हटले आहे की एक माता शंभर शिक्षकांपेक्षा श्रेष्ठ आहे. आज अवतीभोवती पाहिले की वाटते स्त्री खूप शिकत आहे, प्रगती करत आहे, पण नीट बारकाईने पाहिल्यास कळेल की स्त्रीला अजूनही समाजात पुरुषांच्या बरोबरीचे स्थान नाही. यातूनच अन्यायकारक प्रथा निर्माण होतात. यामुळे यामुळे स्त्रीवर खूप बंधने येतात. ती स्वतःच्या आयुष्याचा मुक्तपणे विचार करू शकत नाही. तेव्हा स्त्रीला सर्व अन्यायांपासून मुक्त करायचे असेल तर समाजात स्त्री पुरुष समानतेचे तत्व रुजवले पाहिजे. खरे तर आपण व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करायला शिकले पाहिजे. जातपात वा धर्म यांवरून माणसा माणसात भेदभाव करता कामा नये. माणसाकडे माणसासारखेच पाहिले पाहिजे. तेव्हाच समाजातील अनिष्ट प्रथा नाहीशा होतील आणि स्त्री सन्मानाने वावरताना दिसू लागेल. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा निबंधाचा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.